हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 48वी कथा आज आपण सुरू करूया. ही कथा आहे वृंदावन आणि बरसाना येथे राहणाऱ्या प्रियाशरण बाबाजी यांची. यांचं नाव आपण पंडित रामकृष्णदास बाबाजी यांच्या कथेमध्ये ऐकलेलं आहे, आपल्याला आठवत असेल. श्री प्रियाशरण बाबाजी यांचा जन्म ऑगस्ट महिन्यातील शुक्ल पक्ष दशमीला संवत 1952 मध्ये झाला. ते बिहार येथील बक्सर प्रांतातल्या सुनहारा नावाच्या एका गावामध्ये कान्यकुब्ज चतुर्वेदी परिवारात जन्माला आले. त्यांचे माता-पिता दोन्हीही रामानंदी वैष्णव होते. त्यामुळे वैष्णवाला उचित असे सगळे संस्कार त्यांना अगदी लहानपणापासूनच मिळाले. म्हणजे वैष्णवतेचं जणू त्यांना बाळकडूच प्राप्त झालं. त्यातही आपल्या आईचा त्यांच्यावरती जास्त प्रभाव होता. त्यांची आई ही एक परमवैष्णवी आणि अत्यंत हुशार अशी पंडिता अशी विदुषी महिला होती. विद्याध्ययनासाठी त्यांना आपल्या आजोळी म्हणजे वाराणसी म्हणजेच काशी इथे पाठवलं गेलं. तिथे एक अत्यंत हुशार असा आणि कुशाग्र बुद्धिमत्तेचा मुलगा म्हणून ते नावारूपाला लगेचच आले. वाराणसीचं ते भक्तिमय वातावरण त्यांच्यातील भक्तिसंस्कारांना आणखीनच वाढवणारं ठरलं. त्यांना श्रीमद भागवताबद्दल अत्यंत प्रेम होतं. जिथे कुठे त्याचा पाठ होत असेल तिथे ते जाऊन तो ऐकत बसत असत. तसंच संत महात्म्यांचा संग करणं, त्यांचा सत्संग करणं हेही त्यांना फार आवडत असे. याच काळामध्ये बक्सर येथे राहिलेल्या निंबार्क संप्रदायाच्या श्री शोभूरामदेव द्वार येथील महंत श्री श्यामदेवदास बाबाजी या महाराज यांचा त्यांनी अनुग्रह घेतला. त्यांची दीक्षा घेऊन ते विधिवत आता भक्तिमार्गावरती आरूढ झाले आणि त्यांची भजनभक्ती चालू झाली. पण ते अजूनही लहान होते, केवळ 16 वर्षाचे होते. त्यामुळे त्यांच्यातला भक्तिभाव इतका प्रबल आणि परिपक्व नव्हता की सगळं सोडून त्या भक्तीच्याच एका मार्गावरती त्यांनी चालावं. विद्याध्ययनामध्ये त्यांचं मन रमलेलं होतं. व्यायाम, कुस्ती आणि खेळ यांचा त्यांना शौक होता. नवयौवनाच्या लहरीमध्ये निरनिराळ्या गोष्टी शिकाव्या, सगळीकडे जावं, पाहावं अशी त्यांची वृत्ती होती.
ज्या महापुरुषांनी अत्यंत लहान वयामध्ये गृहत्याग केला त्यांना खूपच अडीअडचणी आणि कष्ट भोगावे लागले आणि असा त्याग करण्यासाठी आपलं मनोबलही पूर्णपणे वापरावं लागलं. प्रियाशरण बाबाजी यावेळेला या वयात गृहत्याग करण्याच्या विचारात नव्हते, त्यामुळेच अर्थात त्यांनी त्या दृष्टीने कोणतेही प्रयासही केलेले नव्हते. अर्थात त्यांच्या मनामध्ये भक्तिसंस्कार अत्यंत प्रबल असल्यामुळं कधीकधी ते अशी स्वप्न पाहत की आपलं सगळं झाल्यानंतर, शिक्षण वगैरे झाल्यावरती गृहगृहस्थीच्या बंधनामध्ये न पडता आपण वृंदावनामध्ये जाऊ आणि तिथे राहून तिथल्या सुंदर उपवनांमध्ये तिथल्या वृक्षलतांच्या खाली बसून राधाकृष्णाच्या मधुर लीलाचिंतनाच्या सुखामध्ये आपलं जीवन व्यतीत करू. अर्थात त्यांना स्वतःला ह्याची कल्पनाही नव्हती की नकळत त्यांनी हे जे स्वप्न पाहिलेलं होतं ते त्यांना कुठलाही प्रकारचा त्रास न होता आणि लवकरच प्रत्यक्षात येणार आहे. पण तसंच झालं. विद्यालयात सुट्टी मिळाल्यानंतर सुट्टीच्या दिवसात ते वृंदावनला गेले. तेथील राधाकृष्णाच्या लीलास्थळांना भेट द्यावी आणि संत महात्म्यांचं दर्शन करावं एवढाच त्यांचा खरं तर जाताना उद्देश होता. पण ते तिथे गेले आणि वृंदावनाने त्यांना पकडलं आणि पकडलं ते असं पकडलं की पुन्हा घरी परतण्याचं नावसुद्धा ते घेईनात. वृंदावन ही भूमीच अशी आहे की जेव्हा तिच्या प्रेमामध्ये एखादा भक्त पडतो आणि वृंदावन जेव्हा त्याला पकडतं तेव्हा तो मनुष्य तिथून परत सुटून संसारात लागत नाही. वृंदावनला गेल्यानंतर प्रियाशरण बाबाजी व्रजभूमीतील संतांचे मुकुटमणी परमभागवत पंडित रामकृष्णदास बाबाजी यांच्या दर्शनासाठी गेले. पंडित बाबा त्यावेळेला गोवर्धन येथे श्यामकुटीमध्ये राहत होते. तिथे जाऊन ह्या प्रियाशरण बाबाजींनी त्यांचं दर्शन घेतलं. त्यांच्या दर्शनाने त्यांना असं वाटलं की जणू काय आपला जन्म कृतकृत्य झालाय. त्यांच्या मनामध्ये इतका आनंद निर्माण झाला आणि त्यांना असं वाटू लागलं की आपल्याला काही एक अपूर्व अलौकिक असं घबाड धन मिळालेलं आहे. पंडित बाबांनी सुद्धा त्या युवकामध्ये एका अत्यंत उत्तम अशा वैष्णवाचं दर्शन केलं. त्यांच्या सूक्ष्म आणि तयार दृष्टीला हे लगेचच कळलं की याच्यामधून एक अत्यंत उत्तम असा वैष्णव निर्माण होणार आहे. आपल्या पैनी दृष्टीने त्यांचं आंतरबाह्य सगळं काही त्यांनी जाणून घेतलं. जसं या मुलाचं रूप सुंदर आहे तसंच त्याचा आत्माही अत्यंत सुंदर आणि उन्नत आहे हे क्षणात पंडित बाबांनी ओळखलं. त्यांच्याद्वारा भविष्यामध्ये जनकल्याणाची खूपशी कामं होणार आहेत हे भविष्यही त्यांना दिसलं. त्यांनी जणू आपल्या साऱ्या प्रेमाचा त्यांच्यावरती सहजपणे वर्षाव केला. ह्या प्रेमाचं अमृत पिऊन आणि त्या वर्षावामध्ये भिजून हे प्रियाशरण बाबाजी आपले आई-बाप, घर, संसार ह्या सगळ्याला पूर्णपणे विसरूनच गेले आणि पूर्णपणे त्यांचे अंकित होऊन एखाद्या विनीत अशा सदाच्या नेहमीसाठीच्या दासाप्रमाणे ते त्यांचे होऊन तिथे राहू लागले. आणि असंच होतं, हे जे निस्वार्थ संत असतात त्यांच्या ह्या दैवी प्रेमाचा चमत्कारी प्रभाव असाच असतो. ते क्षणात आपलंसं करतात सगळ्यांना. आपण त्याचा अनुभव ओम आईंच्या प्रेमात घेतलेलाच आहे. प्रियाशरण बाबा पंडितजींच्या संरक्षणामध्ये राहून त्यांच्या आदेशाचं पालन करून भजन भक्तीला लागले. प्रियाशरण बाबाजी निंबार्क संप्रदायाचे दीक्षित होते आणि पंडित बाबा गौडीय संत होते. पण आपण त्यांच्या चरित्रामध्ये ऐकलेलंच आहे की ते गौडीय संत असून सुद्धा इतर सर्व संप्रदायांच्या शास्त्रांचं आणि त्यांच्या साधन पद्धतींचं परिपूर्ण अगदी सूक्ष्मतेने असं ज्ञान पंडित बाबांना होतं. त्यामुळेच त्या संप्रदायाचे सर्व महात्मा, प्रत्येक संप्रदायाचे सर्व महात्मा पंडित बाबांचा अतिशय आदर करत असत. आणि पंडित बाबा आपल्याकडे शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या प्रत्येकाला त्यांच्या त्यांच्या संप्रदायाच्या मान्यतेच्या अनुसारच भजनाची शिक्षा देत असत आणि इतर महात्मा आपल्या शिष्यांना त्यांच्याकडे मुद्दाम शिक्षण घेण्यासाठी पाठवतही असत. प्रियाशरण बाबाजींनाही त्यांनी निंबार्क संप्रदायाच्या पद्धतीप्रमाणेच भजन करण्याचा उपदेश दिला. पण पंडित बाबांचा प्रभाव प्रियाशरण बाबाजींच्यावरती पडल्यामुळं स्वतःच्या संप्रदायाशी अत्यंत एकनिष्ठ आणि पूर्णपणे अनुरक्त असूनसुद्धा त्यांनी नेहमी सर्व संप्रदायांचा आदर केला आणि संकीर्णता किंवा संकुचिततापासून प्रियाशरण बाबाजी नेहमीच मुक्त राहिले. प्रियाशरण बाबाजींना पंडित बाबाजींनी सदाचार आणि वैराग्याची दीक्षा देऊन त्यांचं अत्यंत लक्षपूर्वक जतन करून त्यांचं चरित्र अशा प्रकारे घडवलं की ते पुढील काळामध्ये चमकून उठले. धर्मपुत्रच ते या प्रियाशरण बाबाजींना मानत असत. त्या संदर्भातल्या काही घटना आता आपण पाहू. त्या घटनांमध्ये प्रियाशरण बाबाजींचे काही गुण आणि पंडित बाबाजींनी त्यांची कशी काळजी घेतली याचा आपल्याला अनुभव येईल. आपण एक घटना रामकृष्णदास बाबाजींच्या चरित्रामध्ये ऐकलेली आहे की एका व्रजवासी च्या घरी गेल्यानंतर तेथील एका नवोढा नवविवाहिता वधूने त्यांना मधुकरी देताना तिच्या अंगठ्याचा 3 दिवस लागोपाठ स्पर्श झाला या प्रियाशरण बाबाजींच्या अंगठ्याला. तेव्हा प्रियाशरण बाबाजींनी आपल्या पंडित बाबांना सांगितलं की उद्यापासून आपण इथे मधुकरीला यायचं नाही. आणि बाबांनी विचारल्यावर कारण सांगितल्यानंतर बाबा परत आले आणि सर्वांसमोर त्या नवविवाहितेची कान उघडणी पंडित बाबांनी केली. यावरून प्रियाशरण बाबाजी स्वतः चारित्र्याबद्दल किती जागरूक होते आणि आपल्या शिष्याच्या संरक्षणाची पंडित बाबा किती काळजी घेत होते हे आपल्याला कळतं. एकदा गंमतच झाली. पंडित बाबा, प्रियाशरण बाबाजी, श्री गौरांगदास बाबाजी आणि इतर काही महात्मा हे सगळे एकत्र मधुकरीसाठी गावामध्ये गेले. ते खूप वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या घरांसमोर उभं राहून त्यांनी मधुकरी मागितली, पण त्यांना कुठल्याही घरातून त्या दिवशी मधुकरीच मिळाली नाही. ही खरं एक असाधारण आणि अत्यंत आश्चर्यकारक घटना होती, कारण की व्रजवासी हे नेहमी अशा मधुकरी घ्यायला येणाऱ्या बाबांना मधुकरी देण्यासाठी अक्षरशः लालायित असतात. याचं काही कारण ह्या कुणाला समजेना. तेव्हा पंडित बाबांनी आपल्या दिव्य दृष्टीने त्याचं कारण एका क्षणात समजून घेतलं. मग ते म्हणाले की अच्छा, आता सगळेजण तुम्ही सांगा की यावेळेला तुमच्याजवळ कुणाकुणाजवळ काय काय आहे. तेव्हा एका साधूने सांगितलं की त्याच्याजवळ 7 रुपये आहेत. मग पंडित बाबा शांतपणे म्हणाले की आज मधुकरी न मिळण्याचं हेच कारण आहे. प्रभू आपल्या योगक्षेमाची चिंता तेव्हाच करतात जेव्हा आपण पूर्णपणे त्यांचा आश्रय घेतो. त्यांचा आश्रय सोडून आपण जेव्हा आपल्या बल आणि बुद्धीचा प्रयोग करू लागतो त्यावेळेला मग तेही त्यांचा हात आखडता घेतात, मागे घेतात.
हे सगळं ऐकल्यानंतर प्रियाशरण बाबाजींनी मनामध्ये संकल्प केला की आता ह्याच्या पुढे रुपया कवडीला आपण बाळगायचं नाही, स्पर्शही करायचा नाही. प्रियाशरण बाबाजी हे पंडित बाबांच्या आदेशानुसार पुछरी ह्या भागामध्ये राहून गोपाल मंत्राचं अनुष्ठान एकदा करू लागले. ते अनुष्ठानाला बसले तेव्हा त्यांची एकाग्रता इतकी विलक्षण होती की केवळ 10 दिवसातच त्यांच्यामध्ये एका अलौकिक अशा शक्तीचा संचार झाला. त्या शक्तीमुळे त्यांना अज्ञात वस्तूंचा पण ठावा ठिकाणा कळू लागला आणि भविष्यातील काही घटनांचा पूर्वाभास होऊ लागला. त्यांनी जेव्हा पंडित बाबांना ही गोष्ट सांगितली तेव्हा बाबा म्हणाले की गोपाल मंत्राचं अनुष्ठान आता तू बंद कर आणि फक्त हरिनामाचा तू जप कर. गोपाल मंत्राने कामना सिद्धी होते आणि केवळ नामाने कामनेचाच नाश होतो. अर्थातच बाबांनी अनुष्ठान बंद केलं आणि ते केवळ नामजपामध्ये लागले. अशा प्रकारे या बाबांच्या अनुगत्यामध्ये प्रियाशरण बाबाजींचं आयुष्य चालू होतं. आता यापुढील जो कथेचा भाग आहे तो आपण पुढील भागामध्ये ऐकूया. हरिओम.